वाशी तालुक्यातील एक्केचाळीस ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या आरक्षणाची पाच वर्षाकरिता सोडत प्रक्रिया लहान मुलाच्या हस्ते चिठ्ठी काढून पूर्ण करण्यात आली. वाशी तालुक्यातील एकवीस गावामध्ये महिला सरपंचपदी वर्णी लागणार आहे.
या आरक्षण सोडतीमध्ये अनुसूचित जातीसाठी सहा पदे असून सेलू, फकराबाद, डोंगरेवाडी या गावासाठी महिला आरक्षण, अनुसूचित जाती पुरुष मसोबाचीवाडी, दहिफळ, शेलगाव, सटवाईवाडी, अनुसूचित जमातीसाठी दोन पदांपैकी जिन्नर महिलाकरिता कन्हेरी पुरुषासाठी आहे. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी अकरा पदापैकी महिलासाठी पिंपळगाव, कमळेश्वर, नांदगाव, तेरखेडा, शेंडी, पिंपळवाडी आणि इंदापूर, नागरिकांचा मागास प्रवर्ग पुरुषसाठी रुई, लोणखस, जवळका, घाटपिंपरी, सरमकुंडी, सोनेगाव इत्यादी. तर सर्वसाधारण प्रवर्ग बावीस पदांपैकी महिला प्रवर्गासाठी दसमेगाव, दळवेवाडी, घोडकी, सारोळा, पारा, वडजी, मांडवा, पांगरी, जेबा, ब्रह्मगाव, पारगाव, जानकपूर, वाबी, खामकरवाडी, विजोरा. पुरुष सर्वसाधारण प्रवर्गासाठी गोजवडा, हातोला, सोनारवाडी, तांदुळवाडी, लाखनगाव, लिंगी पिंपळगाव, सारोळा, खानापूर, इसरूप, बोरी गोलेगाव, कडकनाथवाडी, पारडी आदी गावांची सरपंच पदाची सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या पाच वर्षाच्या कालावधीत करिता निश्चित करण्यात आली आहे. या प्रसंगी तहसीलदार प्रकाश म्हेत्रे, नायब तहसीलदार पूजा पाटील, निवडणूक विभाग नायब तहसीलदार डी जी शिंदे उपस्थित होते. Shahaji Chede, M C N news, Vashi.